कार्यकर्तेही या ठिकाणी आलेले आहेत. सर्वांचं मी आभार मानतो. आगामी काळात जसं पोलुसकरांनी सांगितलं, kadegaon की आगामी काळात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या काही निवडणूक आहेत, त्यासाठी आपण सज्ज झालं पाहिजे. मला वाटतं की संसद ते पंचायत हा एक प्रवास माननीय पंतप्रधान मोदींच्या द्वारे आपला सुरू आहे. खरोखरच ग्राउंडला एक चांगल्या प्रकारचं काम चालू आहे. माननीय देवेंद्रजी फडणवीस या राज्याचे चांगले मुख्यमंत्री आहेत आणि सुदैवानं ते ज्या अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेमध्ये झाले त्या अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेमध्ये मी तयार झालो, तयार झालो काम स्थानिक लेवलला, स्थानिक संस्थेमध्ये मोदी केंद्रामध्ये शून्य भ्रष्टाचार, शून्य होतो. राज्यात आपण ते करण्याचा सातत्याने प्रयत्न करतोय. भ्रष्टाचाराला थारा नाहीये. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या सर्व निवडणुकीमध्ये सर्व कार्यकर्त्यांना आणि सर्व कार्यकर्त्यांना आणि सज्जन शक्तीला आव्हान आहे की जसं आपण थम्पिंग मेजॉरिटीने चांगलं हिंदुत्वाचं सरकार असेल, आपण चांगलं एक सरकार निवडून दिलं, या देशामध्ये मोदींना निवडून दिलं, या महाराष्ट्रामध्ये एक चांगलं मॅन्डेट आपण भारतीय जनता पार्टी यांनी ते एक चांगल्या विचारात दिलं, तसं स्थानिक संस्थेलाही आपण मोठ्या प्रमाणात मतदान केलं पाहिजे, मतदानाला बाहेर आलं पाहिजे. कालच सरपंचांची सोडत डिक्लेअर केली, आरक्षण डिक्लेअर केलं. आपण सगळे सुज्ञ आणि चांगले नागरिक आहोत. आगामी काळात या सुज्ञ नागरिकांनी पंचायतीचा ताबा घेतला पाहिजे. कुठल्याही अंगुठा छाप, अशिक्षित आणि भ्रष्टाचार युक्त माणसाच्या हातात हे जाऊन दिलं नाही पाहिजे. आगामी काळात पेयजल योजना असेल किंवा केंद्राच्या ज्या डायरेक्ट योजना आहेत ज्या सामान्य माणसाला अफेक्ट करतात, त्या योजना डायरेक्ट जर लाभ लोकांना द्यायचा असेल, जनतेची सेवा करायची असेल तर चांगल्या सच्चा प्रामाणिक माणसाला, जो कार्यकर्ता आहे त्याच्या खिशामध्ये किती पैसे आहेत हे महत्वाचं नाही, त्याचं हृदय किती विशाल आहे आणि तो किती प्रामाणिक आहे आणि प्रामाणिक वृत्तीने कसा काम करतो या दृष्टीने जो उमेदवार असेल, तुमच्या प्रभागात असेल, भागात असेल, ग्रामपंचायत लेवलला असेल किंवा पंचायत समिती लेवलला असेल, जिल्हा परिषद लेवलला आहे, त्यालाच तुम्ही निवडून दिलं पाहिजे. देश बदलतोय, राज्य बदलतोय, आता आपल्याला स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये काही चांडाळ चौकडीने जे राज्य केलंय आणि या जनतेला लुटण्याचं काम केलंय त्याला शह देण्यासाठी सगळ्यांनी सज्ज झालं पाहिजे. आपल्या शुभेच्छांचा मी या सर्व स्वीकार करतो. सकाळपासून लोकांनी ज्या अपेक्षा व्यक्त केल्या त्या तुमच्यासमोर मांडण्याचा मी थोडक्यात प्रयत्न केला आहे. आपण असाच एक चांगला विचार, या भारत मातेचा विचार, या भूमीचा विचार, भारतीयत्वाचा विचार सुद्धा स्थानिक स्वराज्य पातळीवरती आपण उतरू आणि चांगल्या पद्धतीने चांगल्या उमेदवार निवडून देऊ, त्यासाठी पुन्हा प्रयत्न करू, एवढंच बोलतो. धन्यवाद.